नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये सी बी एस ई शाळेची पदभरती जाहिरात पाहूया. ही जाहिरात दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. Late Puranlal Agarwal C B S E School, M I D C, Turkmari Road, Butibori. Join our dynamic team. We are searching for a dedicated principal and teachers. We offer a competitive salary. खाली सिरियल नंबर एक पोस्ट दिली आहे प्रिन्सिपल. क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक पात्रता P G and B Ed, minimum five years experience. या ठिकाणी प्रिन्सिपल या पदासाठी शैक्षणिक अर्हता आहे P G and B Ed, त्याचबरोबर कमीत कमी पाच वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. सिरियल नंबर दोन पोस्ट आहे, पदाचे नाव P G T P G T maths, physics, chemistry and biology या चार विषयासाठी जागा आहे. क्वालिफिकेशन आहे M S C and B Ed. खाली सूचना आहे, Send your updated resume before nineteen April two thousand twenty four. एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या अगोदर रिझ्यूम पाठवायचे आहे. टू हा ॲड्रेस दिलेला आहे, जीमेल ॲड्रेस, याच्यावरती पाठवून द्यायचा आहे. त्यानंतर join personal interview on date twenty first April two thousand twenty four आणि इंटरव्ह्यू आहे एकवीस एप्रिल दोन हजार चोवीसला. टाईम दिला आहे eleven A M to one P M, अकरा वाजेपासून एक वाजेपर्यंत. वेन्यू, मुलाखतीचे ठिकाण H B L Tower, near Nagar Parishad Office, Railway Station Road, Butibori. Contact हा संपर्क क्रमांक दिला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.